ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे ganeshchaturthi आणि या गणेश चतुर्थीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मात सर्वप्रथम पूजनीय देवता भगवान गणेश आहे. गणपती बाप्पा हा सर्वांचा लाडका आराध्य दैवत आहे. भाद्रपद चतुर्थी तिथीला ganeshchaturthi साजरी करण्यात येते. आपला लाडका बाप्पा घरी यावा आणि आपल्यासोबत राहावा यासाठी लहान लहान मुलेही उत्सुक असतात. गणपती बाप्पाचे स्वागत करण्यासाठी यावर्षी सर्वच जण सज्ज झाले आहेत आणि तशी तयारीही सुरू झाली आहे. बुद्धिदाता, विघ्नहर्ता, विनायक, गजानन, वक्रतुंड अशी अनेक नावे असणारा हा बाप्पा सर्वांच्या चेहऱ्यावर हसू घेऊन येतो. आता या गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काही उपाय आणि काही सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यात येणारी संकटे नक्कीच दूर होतील. आता प्रत्येकाच्या आयुष्यात संकटे येणार नाही असं तर होणार नाही, पण संकटाचा वेग मात्र आपण नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण भरपूर वेळा मेहनत घेतो, मेहनतीचे फळ हे आपल्याला मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. तसेच प्रत्येक आई वडिलांना वाटत असते की आपल्या मुलाची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या मुलाने पुढेच असावे, पण काही केल्या ते शक्य होत नाही. तर आपल्या मुलाची प्रगती होण्यासाठी तसेच त्याला जर कोणतीही इडापिडा मागे लागलेली असेल, कोणतीही नजरबाधा झालेली असेल तर ती दूर होण्यासाठी आपल्याला उद्या गणेश चतुर्थीच्या दिवशी काही उपाय करायचे आहे. आता गणपती बाप्पाला विद्येचा देवता देखील म्हटलं जातं, त्यामुळे आपण मुलांना देखील गणपती बाप्पाची सेवा ही उद्या करायला सांगायची आहे. अगदी रोज जरी तुम्ही गणपती बाप्पाची सेवा केली तरी पण ती सेवा कमीच आहे. आता कोणती सेवा करावी आणि कोणते उपाय करावे हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. आता गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. आता बहुतेक घरामध्ये श्री गणेश हे विराजमान होणार आहे, त्यामुळे त्या घरामध्ये भरपूर धावपळ असते, सकाळची भरपूर कामे असतात, कारण की आज हरतालिकेचा उपवास देखील आहे. दुसऱ्या दिवशी आपण हरतालिकेचा उपवास सोडतो. गणपती बाप्पाला देखील आपण प्रसाद हा बनवत असतो. मग कोणी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवतं तर कोणी बाप्पाला आवडणारे सर्व पदार्थ घरामध्ये बनवत असतो. तसेच डेकोरेशनचं देखील आपलं काही काम बाकी असतं. घराच्या बाहेर आपल्याला या दिवशी रांगोळी काढायची आहे. आपला जो मुख्य दरवाजा आहे तो मुख्य दरवाजा आपण स्वच्छ करायचा आहे, कारण की तिथूनच आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा हे विराजमान होणार आहे. अगदी तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा बसवणार नसतील तरी पण आपण उद्या घरामध्ये ही काही कामे करायचीच आहे. उंबरठ्याचं लेपन देखील आपण या दिवशी करायचं आहे. मग हळद आणि गोमूत्र एकत्र करून उंबरठ्याचं लेपन करावं. आता आपल्याला गणपतीचं आगमन होण्यापूर्वी घरामध्ये काही उपाय आणि काही सेवा करायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण हे उपाय करावे. घरामध्ये खूप गडबड चालू आहे, घरामध्ये खूप कामे आहे, पण तरी पण आवर्जून आपल्याला या काही गोष्टी या दिवशी करायच्याच आहे. तर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं, मांगल्याचं प्रतीक मानलं जातं.
आता जेव्हा पण आपल्याला गणपती बाप्पाला घरामध्ये आणायचे असेल त्या अगोदर आपल्याला 2 स्वस्तिक हे मुख्य दरवाजावरती काढायचे आहे. दरवाजाच्या दोन्ही साईडनं 2 स्वस्तिक काढायचे आहे. तुम्ही जर नियमानुसार हा उपाय केला तर तुम्हाला त्याचा फरक हा नक्कीच दिसून येईल. तर आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे एका वाटीमध्ये आणि एका वाटीमध्ये आपल्याला हळद घ्यायची आहे. आता ज्या वाटीमध्ये कुंकू आहे त्या वाटीमध्ये आपल्याला 2 थेंब गंगाजल किंवा गुलाबजल टाकायचं आहे. आणि जर या दोन्ही पण गोष्टी नसतील तर तुम्ही शुद्ध जल टाकलं तरी पण चालेल किंवा पाण्याकडे बघत राहायचं आहे, हर हर गंगे म्हणायचं आहे आणि त्यानंतर आपण शुद्ध जलाचे 2 थेंब त्या कुंकवामध्ये टाकायचं आहे. अशा प्रकारे एक कुंकवाची वाटी तयार करून घ्यायची आहे. आता त्यानंतर दुसऱ्या वाटीमध्ये आपण हळद टाकली आहे. आता ही हळद शक्यतो तरी घरामध्ये जर हळकुंड असेल तर ते हळकुंड मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. हळकुंड बारीक झाल्यानंतर आपण ते हळकुंड घ्यायचं आहे किंवा जर असे करणे शक्य नसेल तर बाजारातून हळद मिळते ती हळद घेतली तरी पण चालेल. आता हळदीमध्ये आपण 2 थेंब गोमूत्र टाकायचं आहे. आता घरामध्ये जर गोमूत्र उपलब्ध नसेल तर तुम्ही शुद्ध जल टाकू शकता, पण गोमूत्र असेल तर आवर्जून हळदीमध्ये गोमूत्रच टाकायचं आहे. आता या 2 वाट्या आपल्याला तयार करायच्या आहे. आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाजवळ जायचं आहे. पहिल्यांदा आपण बाहेरची साफसफाई सर्व काही व्यवस्थित उरकून घ्यायचं आहे. आपल्या घराच्या बाहेर आपल्याला अडगळ ठेवायची नाही. मग घराच्या लगेच बाहेर चप्पल असेल तर ती काढून टाकायची आहे. तुम्ही चप्पल दुसरीकडे ठेवा किंवा तुमच्या घराच्या बाहेर जर डस्टबिन असेल तर ती देखील आपण साईडला ठेवायची आहे. आपण जेव्हा एखादं सुशोभित घर बघत असतो तेव्हा आपण त्या घराकडे आपोआप आकर्षित होत असतो. तसेच माता लक्ष्मीचं देखील आहे. तुम्ही जर ही काही कामे केली तर भगवान गणेशांसोबतच माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. त्यामुळे तुम्ही असे स्वस्तिक काढायचं आहे. आता दरवाजाच्या एका साईडने आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे तर दुसऱ्या साईडने आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. ह्या जे काही 2 वाट्या आपण तयार केल्या होत्या त्यामधीलच हळद आणि कुंकू घेऊन आपण स्वस्तिक काढायचं आहे. आता ही स्वस्तिक काढून झाल्यानंतर आपण त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि स्वस्तिक काढत असताना आपण ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप देखील करत राहायचा आहे. आता मुख्य दरवाजाच्या बाहेर आपण 2 दिवे देखील प्रज्वलित करायचे आहे. एक उजव्या साईडने आणि एक डाव्या साईडने दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर तुम्ही मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. जेव्हा पण आपण उपायासाठी दिवा घेत असतो किंवा अगदी देवाला लावण्यासाठी जरी दिवा घेत असतो तेव्हा तो दिवा तुटलेला, फुटलेला किंवा काळवंडलेला दिवा चुकूनही घ्यायचा नाही. आपण जर असे केले तर आपल्याला त्याचे रिझल्ट देखील तसेच मिळतात. त्यामुळे आपल्याला एक चांगला दिवा घ्यायचा आहे. अगदी तुम्ही मातीची पंती घेतली तरी पण चालेल, फक्त तुटलेली फुटलेली नसावी. आता हे 2 दिवे घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला 2 छोट्या वाट्या घ्यायच्या आहे किंवा छोटी प्लेट घेतली तरी पण चालेल. आता या प्लेटमध्ये आपल्याला थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहे. अक्षदा या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या. आता या अक्षदा आपल्याला दोन्ही वाट्यांमध्ये टाकायच्या आहे. आता या तांदळावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे आणि आपल्याला दिवा बनवायचा आहे. आता 2 मातीच्या पंती घेतल्या होत्या, त्यामध्ये आपल्याला शुद्ध तूप टाकायचं आहे किंवा शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकलं तरी पण चालेल.
आता या दोन्ही पण दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. भगवान विष्णूंना देखील हळद प्रिय आहे. तसेच गुरुग्रह देखील आपला हळद बळकट करत असते. त्यामुळे आपल्याला हळद दोन्ही पण दिव्यांमध्ये टाकायची आहे. आता त्यानंतर दिव्यांना देखील हळदी कुंकू हे लावायचं आहे. दिव्यांना फूल देखील व्हायचं आहे. अशा प्रकारचे दोन दिवे आपण दोन्ही साईडने प्रज्वलित करायचे आहे. अगदी तुम्ही सकाळी उठल्यानंतरच असे दोन दिवे प्रज्वलित केले तरी पण चालेल, पण जेव्हा गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये येणार आहे त्या अगोदर ते दिवे विझता कामा नये. त्यामुळे अगदी गणपती बाप्पा जेव्हा घरामध्ये विराजमान होणार आहेत त्या अगोदर आपल्याला दोन्ही साईडने दोन दिवे प्रज्वलित करायचे आहे आणि हे दिवे कमीत कमी 2 तास तरी चालू राहतील याची काळजी घ्यायची आहे. तसेच घरामध्ये गणपती बाप्पाची आरती झाल्यानंतर हे दिवे आपल्याला थोडा वेळ प्रज्वलितच ठेवायचे आहे. आता आपल्याला आणखीन एक काम करायचं आहे, ते म्हणजे आपण जे हळद आणि कुंकू घेतलं होतं ते आपल्याला परत घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पाची आपल्याला मूर्ती जिथे स्थापित करायची आहे तिच्या मागे आपल्याला 2 टिके लावायचे आहे. मग उजव्या साईडने कुंकवाचा, डाव्या साईडने हळदीचा असे 2 टिके लावायचे आहे. आता हे टिके लावण्याचं कारण म्हणजे भगवान गणेशांच्या 2 बायका रिद्धी सिद्धी. अगदी आपण गणपती बाप्पा जरी आपल्या घरामधून गेले तरी पण रिद्धी सिद्धी या आपल्या घरामध्ये राहतील व आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्यावरती सदैव राहील. त्यामुळे आपल्याला गणपती बाप्पा विराजमान होण्याच्या अगोदर ही घरामध्ये कामे करायची आहे. तसेच आता ज्या मुलांना अभ्यासामध्ये नोकरीमध्ये अडचणी अडथळे येतात किंवा दुसऱ्या कोणत्याही मुलांबाबत समस्या असतील तर अशा महिलांनी गणपती बाप्पाला रोज हिरवे मूग अर्पण करायचे आहे. मग तुम्ही अगदी 5 हिरवे मूग अर्पण करू शकता किंवा 7 हिरवे मूग अर्पण केले तरी पण चालेल. रोज 10 दिवस आपल्याला असे हिरवे मूग अर्पण करायचे आहे. यामुळे मुलांच्या सर्व समस्या दूर होतात. तसेच ज्यांना पैशांबाबत अडचणी आहे किंवा घरामध्ये पैसा येत नसेल, स्थिर राहत नसेल तर अशा व्यक्तींनी गणपती बाप्पाला रोज थोडासा गूळ अर्पण करायचा आहे. अगदी 10 दिवस आपण रोज बाप्पाला गूळ अर्पण करावा. आरती होण्याच्या अगोदरच आपण गूळ आणि हिरवे मूग बाप्पाला अर्पण करायचा आहे. अगदी 10 दिवस तुम्ही रोज अर्पण करा, बघा तुमच्या सर्व समस्या नक्कीच दूर होतील. आणि शेवटच्या दिवशी हे हिरवे मूग तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये ठेवू शकता. तसेच जो काही गूळ आहे तो तुम्ही अगदी स्वतः खाल्ला किंवा एखाद्या गाईला खाऊ घातला तरी पण चालेल. यामुळे बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्यावरती कायमस्वरूपी राहतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया जरूर लिहा. धन्यवाद.